मी एवढंच सांगतो की अजितदादा पवार महायुतीसोबत आले ज्या कारणामुळे, अजितदादा पवार महायुतीसोबत आले ज्या कारणामुळे, ते कारण आहे सुप्रिया सुळे. अजितदादा आता राहिले नाहीत खुळे, अजितदादा आता राहिले नाहीत खुळे, त्यामुळे हरणार आहेत सुप्रिया सुळे. कुणी किती केला कल्ला, कुणी किती केला कल्ला, तरी सुनेत्रा पवारच जिंकणार आहेत बारामतीचा किल्ला. अजित दादानी गाठला आहे विकासाचा पल्ला. अजित दादानी बारामतीच्या पुण्याच्या विकासाचा गाठला आहे पल्ला. म्हणूनच मी पवार साहेबांना देतो मोदीसोबत येण्याचा सल्ला.